नमस्कार. बऱ्याच काळापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून NPS रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली जात होती. पण सरकारने त्यातून मध्यम मार्ग स्वीकारून युनिफाईड पेन्शन सिस्टीम ही लागू केली. आता लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांचे फायदे लक्षात घेऊन कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने एक मोठा निर्णय घेतला. वार्षिक वेतनवाढीच्या फक्त एक दिवस आधी म्हणजेच 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी निवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. नवीन नियमानंतर त्यांच्या पेन्शनच्या मोजणीसाठी नॅशनल इन्क्रीमेंट मिळणार आहे. याचा थेट परिणाम त्यांच्या पेन्शनवर होईल. सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढवला जातो. पहिला 1 जानेवारीपासून लागू होतो आणि दुसरा 1 जुलैपासून. पण कर्मचाऱ्यांची निवृत्ती 31 डिसेंबर आणि 30 जून रोजी होते. अशा परिस्थितीमध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून लागू होणाऱ्या लाभांपासून वंचित ठेवण्यात आले. मग पण आता महागाई भत्त्यात वाढ करण्याचा फायदा कर्मचाऱ्यांना नॅशनल इन्क्रीमेंटद्वारे दिला जाईल. केंद्रीय नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2006 अंतर्गत वार्षिक वेतनवाढीची तारीख 1 जुलै निश्चित करण्यात आली. नंतर 2016मध्ये नियम बदलण्यात आले आणि 1 जानेवारी आणि 1 जुलै या आधारित दोन वेतनवाढ निश्चित करण्यात आला. परंतु यामध्ये 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना फक्त एका दिवसाची वेतनवाढ चुकली. याचा त्याच्या पेन्शनच्या रकमेवर परिणाम होईल. 2017मध्ये मद्रास उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर या प्रकरणाने लक्ष वेधले आहे. यामध्ये एका कर्मचाऱ्याला पेन्शनसाठी काल्पनिक वाढ देण्यात आली. 2017 नंतर अनेक कर्मचाऱ्यांनी हा मुद्दा न्यायालय आणि न्यायाधिकरणासमोर उपस्थित केला. अशा कर्मचाऱ्यांना पूर्ण वर्षाच्या सेवेच्या आणि चांगल्या कामगिरीच्या आधारावर काल्पनिक वेतनवाढ मिळावी असा निर्णय 2023मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. यानंतर 2024मध्ये इतर समान प्रकरणांमध्ये देखील हा निर्णय लागू करण्यात आला. आता DOPTने 20 मे 2025 रोजी दिलेल्या ऑफिस मेमोरँडमच्या आधारे सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लाभाचा हा नियम लागू करण्यात आला. DOPT मेमोरँडमनुसार ज्या कर्मचाऱ्यांची निवृत्ती 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी होत असेल त्यांना पेन्शन मोजणीसाठी 1 जुलै किंवा 1 जानेवारी रोजी देय वेतनवाढ मिळेल. जर कर्मचाऱ्यांनी निवृत्तीपर्यंत आवश्यक सेवा पूर्ण केली असेल आणि त्यांचे काम आणि वर्तन समाधानकारक असेल तरच हा लाभ उपलब्ध असेल. काल्पनिक वेतनवाढ फक्त पेन्शनच्या मोजणीसाठी असेल, इतर कोणत्याही निवृत्ती लाभ उपलब्ध असणार नाही. कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या मूळ पगाराच्या आणि सेवा कालावधीच्या आधारावर पेन्शनची गणना केली जाते. हे केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम 2021मध्ये नमूद केले. उदाहरणार्थ, जर एखादा कर्मचारी 30 जून रोजी 79,000 रुपये पगारासह निवृत्त झाला आणि 1 जुलै रोजी त्याला 200 रुपयाची वेतनवाढ मिळणार असेल तर पेन्शनची गणना 79,000 रुपयांवर नव्हे तर 81,000 रुपयांच्या पगारावर आधारित असणार आहे. नॅशनल इन्क्रीमेंट फक्त मासिक पेन्शनची गणना करण्यासाठी वापरली जाईल.
ही ग्रॅच्युइटी, रजा रोख रक्कम, पेन्शन कम्युटेशन, मूल्य अर्जित रजा किंवा अर्धवेतन रजेचे रोख रक्कम आणि गट विमा योजनेचे पेमेंट यांसारख्या सेवानिवृत्ती लाभांना लागू होणार नाही. त्यांची गणना कर्मचाऱ्यांच्या प्रत्यक्ष शेवटच्या पगारावर आधारित असेल. नियमांमधील बदलांमुळे लाखो केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. यामुळे त्यांच्या संपूर्ण वर्षाच्या योगदानाचा सन्मान होतो आणि निवृत्तीनंतर त्यांच्या पेन्शनमध्येही वाढ केली जाते.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.